Kopargaon शहरातील गोदावरी नदीच्या छोट्या पुलावरून भरधाव वेगाने येणारी पल्सर मोटारसायकल अनियंत्रित होऊन पुलावरून खाली कोसळली. या भीषण अपघातात जीत रामदास गर्जे, वय 25, राहणार निवारा कोपरगाव याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर यश धुमाळ गंभीर जखमी झालाय. हा अपघात 3 एप्रिल रोजी रात्री 2 वाजेच्या सुमारास घडला. प्राप्त माहितीनुसार दुचाकी चालवणाऱ्या तरुणाचा गाडीवरील ताबा सुटल्याने मोटारसायकल पुलावरील कठड्यावर धडकली आणि दोघे थेट पुलाखाली कोसळले. यात जीत गर्जे गंभीर जखमी झाला होता. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला, तर यश धुमाळ याला अधिक उपचारांसाठी नाशिक येथील खासगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार त्याची प्रकृती देखील चिंताजनक आहे. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी व तरुणांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केले. त्यांनी पुलाखाली पडलेल्या दोघांना बाहेर काढण्यासाठी पोलिसांना मदत केली. नागरिकांच्या या तत्परतेमुळे दोघांना तातडीने रुग्णालयात हलवणे शक्य झाले. या अपघातामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली होती. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला. अपघाताचे नेमके कारण शोधण्याचे काम सुरू असून दुचाकीचा वेग आणि इतर कारणांचा तपास केला जात आहे. वाहन चालकांनी वेगावर नियंत्रण ठेवावे आणि सुरक्षिततेचे नियम पाळावेत असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे. तसेच गोदावरी नदीच्या लहान पुलावर रस्त्यावरती डांबराचा लेअर वाढवल्याने संरक्षणासाठी पाईप बसवण्यात आलेले आहेत. त्याची उंची कमी झाल्याने दुचाकी थेट नदीत कोसळल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. त्यामुळे नगर परिषदेने संरक्षण जाळीची उंची वाढवावी अशी मागणी देखील होत आहे. प्रतिनिधी बोबिन खान, MY NEWS, Kopargaon.